माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते दर सालाबादाप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत असतो. पांडुरंगाची पूजा केली जाते. आपल्या महाराष्ट्राची प्रगती हो. आपल्याला माहिती आहे की पांडुरंग हे गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचं दैवत आहे.
हं, हं.
दैवकृपेने गेल्या दोन तीन दिवसाच्या पासून पाऊसही सर्वदूर महाराष्ट्र होतो आहे. साधारणपणे आतापर्यंत पासष्ट सत्तर टक्के पेरणी पूर्ण झालेली आहे. उर्वरित भात लागवड वगैरेही मला वाटतं की लवकरच आता पूर्ण होईल. शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये आनंद येवो, आपल्या महाराष्ट्राची सर्वांगीण प्रगती होवो, गोरगरीब कष्टकऱ्यांना न्याय मिळो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना. पांडुरंगाला माहिती आहे
हं. मंत्रिमंडळ
न्यायाच्या बाजूने सगळं मार्गक्रमण होत आहे.
हं, हं.
नाही, मी फार लहान कार्यकर्ता आहे, त्या विषयावर मी बोलू शकत नाही.